नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक महाराष्ट्रीयन रेसिपी. आज आपण पाहतोय झुणका. झुणका दोन प्रकारे केला जातो, एक पातळ आणि एक सुका म्हणजे मोकळा फडफडीत. यापैकी आज आपण सुका म्हणजे मोकळा फडफडीत झुणका पाहतोय. लाल भडक रंग, त्यात लाल मिरचीचा झटका आणि दाताखाली येणारा कांदा. वर्णन ऐकूनच तोंडाला पाणी सुटतं ना? चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. महाराष्ट्राचा मुख्य पदार्थ झणझणीत चमचमीत लाल भडक स्वादिष्ट झुणका. महाराष्ट्र स्पेशल झणझणीत चमचमीत झुणका करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला एक लोखंडाची कढई गरम करून घ्यायची. त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 10-12 कढीपत्त्याची फ्रेश पानं आणि बारीक चिरलेल्या अथवा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आणि यानंतर लगेचच यामध्ये 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घालायचेत आणि मध्यम आचेवर ते व्यवस्थित 1 मिनिटभर परतून घ्यायचेत. मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा कांदा व्यवस्थित मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, झुणक्यासाठी लागणारं मीठ जे काय घालायचे ना ते आत्ताच घालायचे, नंतर आपण यामध्ये मीठ घालणार नाही आहोत. आपण आज बारीक चिरलेल्या कांद्याचा झुणका करतोय. उभ्या पातळ चिरलेल्या कांद्याचा देखील झुणका केला जातो. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण मध्यम आचेवर एकसारखं 2 मिनिटं परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर तिखट लाल ओली मिरची असेल तर तिचा तुम्ही ठेचून अथवा पेस्ट स्वरूपात अवश्य वापर करा, त्याच्यामुळे खूप छान चव येते. 2 मिनिटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 टीस्पून आपला घरचा काळा मसाला घालायचा आहे आणि तो यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कोल्हापुरी घरचा मसाला घरी कसा तयार करायचा याची रेसिपी अगोदरच चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत, परतून झालेत, कांद्यानं तेलही सोडले. आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता यामध्ये 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला या कांद्याच्या मिश्रणामध्ये एकसारखं 5 मिनिटं मंद आचेवर परतत राहायचं आहे. आपला कांदा तर व्यवस्थित परतून झालेला आहे, परंतु हे डाळीचं पीठ आपल्याला त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. आपलं डाळीचं पीठ कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहे, 2 मिनिटं झालेली आहेत. हे पहा, आता यावर हाताने कोमट पाण्याचा दोनदा हपका मारायचा आहे आणि वाफ बाहेर निघून जाण्याच्या आतच आपल्याला याच्यावर झाकून ठेवायचं आणि मंद आचेवर दरदरून एक वाफ काढायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कोमट पाण्याचा हपका मारायचा आहे, थंड पाण्याचा नाही. थंड पाण्याचा हपका मारला तर आपला झुणका चिकट होईल. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि आपल्याला सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, आपला झुणका आता ओलसर झाल्यानं तो गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे.
आता हा झुणका आपल्याला आणखीन 2 मिनिटं मंद आचेवर असाच एकसारखा परतत राहायचा आहे. जेवढा झुणका तुम्ही एकसारखा परतत राहाल ना तेवढा तो व्यवस्थित भाजला जाईल, मुरला जाईल आणि मग त्याचा कच्चा वास येणार नाही. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये थोडीशी हिरवीगार फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ते पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पाहताय ना तुम्ही आपला झुणका कसा कोरडा होत चाललाय ते. आता पुन्हा एकदा कोमट पाण्याचा याच्यावर हातानं दोनदा हपका मारायचा आहे आणि वाफ बाहेर जाण्याच्या आतच याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि पुन्हा एकदा या झुणक्याला मंद आचेवर 2 मिनिटं एक दरदरून वाफ काढायची आहे. पहिल्यांदा जेव्हा आपण झाकण ठेवलं तेव्हा एवढी वाफ धरली नव्हती, परंतु आता पहा कशी दरदरून वाफ आली ते, अगदी खाली ओघळायला लागली आहे. वाफ ओघळायला लागली याचाच अर्थ आपला झुणका पूर्णपणे शिजलेला आहे. आता झाकण काढायचं आहे. आणि आता झुणक्यासाठी सर्वात आवश्यक आणि महत्त्वाची अशी टीप, जेव्हा आपला झुणका असा पूर्णपणे शिजलेला असतो, आता आपण तो काढून घेणार असतो ना, त्यावेळी हे पहा अशा पद्धतीनं त्यावर 1 टेबलस्पून तेल सोडायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला सगळं तेल घालायचं नाही, आत्तासुद्धा 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. असं केल्यानं आपला झुणका मऊ लुसलुशीत आणि शिवाय मोकळा फडफडीत होतो आणि खाताना घासही बसत नाहीत. सरते शेवटी हे पहा उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं झुणका मोकळा करून घ्यायचा आहे. त्यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर हे झाकण 2-3 मिनिटे असंच ठेवायचं आहे आणि मग आपल्याला झुणका काढून घ्यायचा आहे, सर्व करायचा आहे. असं 2 मिनिटांनंतर झाकण काढल्यानं काय होतं, आपल्या कढईच्या तळाशी जो झुणका लागलेला असतो ना तो सुद्धा निघून येतो, म्हणजे तो वाया जात नाही. 2 मिनिटं झाली आहेत, पहा बरं आपल्या झाकणावर कशी वाफ तयार झाली आहे ते. आता झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा हा झुणका उलटण्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीनं तो मोकळा करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपला झुणका कसा मोकळा फडफडीत झाला आहे ते, आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय. पुन्हा एकदा थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरूया आणि आता हा झुणका आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. पहा बरं रंग किती मस्त आलाय आणि त्यामध्ये हिरवीगार फ्रेश कोथिंबीर कशी मस्त दिसते पहा, आणि कसा मोकळा फडफडीत झालाय तो. तयार झाला आपला महाराष्ट्रीयन स्पेशल झणझणीत चमचमीत मोकळा फडफडीत झुणका. तयार झालेला हा झुणका आता आपण गरमागरम ज्वारीची भाकरी, फोडलेला कांदा, तिखट हिरवी मिरची आणि भाजलेला पापड यांच्याबरोबर सर्व करूया आणि मस्तपैकी ताव मारूया. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे महाराष्ट्रीयन स्पेशल महाराष्ट्राचा बेसिक आणि मुख्य पदार्थ झणझणीत चमचमीत स्वादिष्ट मोकळा फडफडीत झुणका करून पहा. मग कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.